बोल बाळा परशुराम.
मी तर मातेचा वध केलेला आहे.
काय बोलत आहेस? मला वाटलंच होतं, अरे या पृथ्वीतलावरती एकमेव परशुराम असा आहे की तो आपल्या पित्याचं वचन कधी तोडणार नाही. बोल बाळा, तुला काय हवं आहे ते मागून घे. मी तुझ्यावरती अति प्रसन्न आहे.
असं म्हणताना बाबासाहेब?
होय बाळा.
मग मला पण वचन हवंय.
काय बोलत आहेस परशुराम? म्हणजे तुला पण वचन हवं आहे?
होय.
अरे पण वचन कशासाठी? मी तुझ्यावरती तर प्रसन्न आहे.
होय बाबासाहेब, तुम्ही प्रसन्न असाल, परंतु मला वचन हवंय.
काही हरकत नाही, तू माझं वचन मोडलं नाही. हे घे वचन, मी तुला वचन देत आहे. काय हवं आहे ते मागून घे.
हे पहा बाबासाहेब, माझा बंधू धर्मसेन आणि माझी आई हिला जिवंत करा.
काय बोलत आहेस धर्म परशुराम?
होय बाबासाहेब.
अरे म्हणजे म्हणजे ज्या वचनात मी तुला अडकवलं त्याच वचनात तू मला अडकवत आहेस.
काही हरकत नाही बाबासाहेब, माझे वचन पूर्ण करा.
काही हरकत नाही बाळा परशुराम, तुझं असंच म्हणणं आहे ना, तुझा बंधू धर्मसेन आणि तुझी माता रेणुका तिला जीवदान हवा आहे ना?
होय.
काही हरकत नाही, हे घे जीवदान दिलं तिला. जय अलख निरंजन. हे बा परशुराम.
बोला बाबासाहेब.
सगळं आता तुझ्या मनासारखं झालं आहे ना?
होय बाबासाहेब.
काही हरकत नाही. हे बा बाळा, मी आता तीर्थयात्रेसाठी जात आहे.
होय बाबासाहेब, आणि मी पण अरण्यामध्ये जात आहे.
काही हरकत नाही.
स्वामी, स्वामी, चला भाऊ.
काय बोलते रेणुका? एक काम कर, आपला परशुराम तर शिकारीसाठी गेला आहे.
होय.
मी पण थकलो आहे, मी विश्रांती घेतो. तोपर्यंत तू आपल्या झोपडीत कोणी आलं गेलं त्याची व्यवस्था कर.
ठीक आहे स्वामी, तुम्ही विश्रांती घ्या. मी आपल्या झोपडीत पर्णकुटीचं लक्ष ठेवत आहे.
काही हरकत नाही रेणुका.